Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर कॅप प्रोसेस सुरू झालेली आहे. ऑनलाईन फॉर्मवरती कोणते महत्त्वाचे कागदपत्रे लागणार आहेत या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. ॲप्लिकेशनच फॉर्म आहे कॅप राऊंडचा. तर येथे रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत जे विद्यार्थी येतात तर यांच्यासाठी आवश्यक कागदपत्रे यामध्ये देण्यात आली आहे यामध्ये देण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांना फक्त कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा असेल किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार नाही, बाकी सर्व डॉक्युमेंट सेम आहेत. सर्वप्रथम येथे पाहू शकता की ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. तर हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला पुन्हा सी ई टी सेलच्या या ठिकाणी यायचा आहे, M H T C E टीच्या सेलवरती जायचं आहे आणि येथे तुम्हाला पाहू शकता की तुमच्याच लॉग इनमध्ये इथे पाहू शकता की ॲडमिशन प्रोसेसच्या इथे पाहू शकता की C E T examination portal आहे. तर या ठिकाणी जाऊन तुम्हाला येथे पाहू शकता की तुमचं सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. येथे सी ई टी रजिस्ट्रेशन येथे तुम्हाला पाहू शकता की हायर एज्युकेशन येथे M H B Ed and general C E T, तर अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अजून देखील येथे ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते डाउनलोड होत आहे. तर येथे तुम्हाला पाहू शकता की शेवटला प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म आहे, यावर क्लिक करून तुम्हाला सरळचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो डाउनलोड करायचा आहे. पी डी एफ फॉर्मॅटमध्ये हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि येथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. सी ई टी स्कोअर कार्ड देखील येथे तुम्हाला पाहू शकता की स्कोअर कार्ड या टॅबवरती सी ई टीचं जे स्कोअर कार्ड आहे ते तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर अशा प्रकारे स्कोअर कार्ड तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला ते स्कोअर कार्ड आहे तर या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर लक्षात घ्या, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट किंवा जन्म दाखला किंवा शाळेत सोडल्याचा दाखला किंवा कम्युनिटी नॅटिव्हिटी किंवा date of birth certificate of candidate indicating indicating place म्हणजे ज्याच्यावर जन्मतारखेचा पुरावा आहे, यापैकी कोणताही एक पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. नंतर कास्ट सर्टिफिकेट रिझर्व्ह कॅन्डिडेट जे आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी लागणार आहे, त्यांच्यासाठी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देखील लागणार आहे. तर लक्षात घ्या, जर तुमच्याकडे caste certificate caste validity certificate नसेल तर रिसिप्ट तुम्ही अपलोड करू शकता. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की प्रवेशावेळीपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट काढणे गरजेचे आहे. त्यानंतर रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गतल्या विद्यार्थ्यांसाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत वैध असणारे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आहे. याचबरोबर पाहू शकता की दहावीचं marksheet, board certificate P D F फॉर्मॅटमध्ये लागणार आहे. बारावीचं मार्कशीट मा बारावीचं मार्कशीट आहे ते देखील लागणार आहे. आणि त्यानंतर graduation marksheet along with conversion certificate सहित लागणार आहे. तर लक्षात घ्या की कन्व्हर्जन सर्टिफिकेट नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे कन्व्हर्जन सर्टिफिकेट सहित तुम्हाला हा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. कन्व्हर्जन सर्टिफिकेट कसं तयार करायचं याचा माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो पाहून घ्या. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत. या कागदपत्रांशिवाय तुम्हाला ॲडमिशन करता येणार नाहीये. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B Ed C E T संदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.